मी शूरवीर योद्धा, तुमच्यासाठी युद्ध लढेन, पंकजा मुंडे यांचं परळीकरांना आश्वासन. यावर्षी कारखान्याच्या चिमणीतून धूर निघणार म्हणजे निघणार, फक्त तोंडावर बोलतात लोक. तोंडावर वेगळं आणि पाठीमागे वेगळं बोलणाऱ्या लोकांवर विश्वास ठेवू नका. जे पोटात आहे तेच ओटात आहे, ही गोपीनाथ मुंडेंची लेख आहे. मी कधीच खोटं बोलणार नाही. मी तुमच्या विकासासाठी माझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण दिला आहे, असं पंकजा मुंडे म्हणाले आहेत. नेमकी सविस्तर बातमी काय आहे जाणून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये. भाजपा नेत्या पंकजा मुंडे आज बीड जिल्ह्यातील परळीत दाखल झाल्या. त्यांचं परळीत जंगी स्वागत देखील करण्यात आलं. यावेळी पंकजा मुंडे या पारंपरिक बंजारा समाजाच्या वेशात दिसून आल्या. यावेळी पंकजा यांनी परळीकरांना लोकसभेत मतदान करण्याचं आवाहन केलं. मी खूप लोकांचे हाल पाहिले, पण जेव्हा सत्ता आली तेव्हा मी सर्व काही केलं. मला आज लोक म्हणतात तुमच्या निवडणुकीचा मुद्दा काय आहे? मी सांगते, दोन हजार चौदा ते एकोणावीसमध्ये मी केलेला विकास आणि मी निर्माण केलेला विश्वास हा मुद्दा प्रत्येक जातीपातीची भिंत पाडून टाकणारा आहे, असं पंकजा मुंडे म्हणाल्या. या जिल्ह्यात राष्ट्रवादी आमच्यासोबत आली आहे, त्यामुळे मला आता जिल्ह्यात जास्त फिरता येईल. परळी म्हटलं की चिंता कमी करावी लागेल. सर्वजण कामाला लागतील. तुमची बहीण यावेळी संसदेत जाणार आहे. मी शूरवीर योद्धा आहे, तुमच्यासाठी संत संसदेत बसून युद्ध लढेन. दांडपट्टा घालून माझ्या वंचितांसाठी, बंजारा बांधवांसाठी चंद्र सूर्य तारेसुद्धा तोडून आणावे लागले तर तेही करेन, असं पंकजा मुंडे यावेळी म्हणाले आहेत. यावर्षी कारखान्याच्या चिमणीतून धूर निघणार म्हणजे निघणार, फक्त तोंडावर बोलतात लोक. तोंडावर वेगळं आणि पाठीमागं वेगळं बोलणाऱ्या लोकांवर विश्वास ठेवू नका. जे पोटात आहे तेच ओटात आहे, ही गोपीनाथ मुंडेंची लेख आहे. असं कधी खोटं बोलणार नाही. मी तुमच्या विकासासाठी माझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण दिला आहे, असं पंकजा मुंडे म्हणाले आहेत. पेहरादेवीला मुंडे साहेबांनी एवढं प्रेम केलं की ते दरवर्षी रामनवमीला पेहरादेवीला जात होते. अनेक वर्ष कोरोना संकटका संकटकाळाआधीच्या मंत्री देखील मी देखील जात होते. माझे बंधू संजय राठोड मंत्री झाले त्यावेळी ग्रामविकास खात्यामधून आम्ही प्रस्ताव तयार केला. आम्ही पे पोहरादेवीच्या विकासासाठी साडेचारशे कोटींचा प्रस्ताव मंजूर केला. या जागांमध्ये एकच समाज आहे, ज्या समाजाने आपली संस्कृती, वेशभूषा, भाषा जपली आहे, तो माझा बंजारा समाज आहे. तेथे मी बंजारा भाषेत भाषण केलं. तेव्हाचे मुख्यमंत्री uddhavthakrey हे देखील तेथे आले होते. आम्ही खूप मोठा कार्यक्रम घेतला. बंजारा समाजाने भरपूर प्रेम दिलं आहे. मी तिथल्या सरकारला भांडले की एवढं प्रेम बंजारा समाज करतो, आपण एकदाही पण एक एकही पद बंजारा समाजाला दिलं नाही. मग तिथे आम्ही कॅबिनेटचा दर् दर्जा असणाऱ्या भटक्या विमुक्त आघाडीवरून महामंडळ हे आम्ही आमच्या बंजारा बांधवाला मिळवून दिलं. पहिल्यांदा इतिहासात लाल दिवा देण्याचं काम आम्ही केलं, असं पंकजा मुंडे यावेळी म्हणाले आहेत. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. पंकजा मुंडे संदर्भात ही माहिती होती. परळीकरांना त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर आता आश्वासन दिले आहे, ते बघूया. त्या संदर्भात आता नवीन काही बातमी आल्यास ती आपल्याला हे चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.